नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला उपवासासाठी चालणारे कुरकुरीत असे बटाटा आणि शाबूचे मिक्स असे भजी दाखवणार आहे. तर इथे मी या मेजरमेंट कपाने 200 ग्रॅम शाबू घेतलेला आहे. तर तो आता बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यात टाकून. अर्धा टाकून घ्यायचा आणि बारीक करून घ्यायची. याची अशी रवाळ अशी शाबूची पावडर बनवून घ्यायची. बघू शकता इथे शाबू बारीक करून घेतलेला आहे. जाडसर असा रवाळ असा बारीक करून घेतलेला आहे. याच पद्धतीने शाबू पूर्ण बारीक करून घेणार आहे मी. हा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता राहिलेला शाबू मी बारीक करून घेणार आहे. बघू शकता इथे 1 कप बारीक करून झालेला आहे शाबू, असा रवाळ असा बारीक केलेला आहे. तर आता आपण पुढील तयारी करून घेऊया. बघू शकता इथे मी मीडियम आकारचे 2 बटाटे घेतलेले आहेत. याची आता आपण सालं काढून घेऊया. इथे माझी बटाट्याची सालं काढून झालेली आहे. तर तो आता आपण किसून घेऊया. इथे मी एक किसणी घेतलेली आहे. बघू शकता इथे मोठ्या आकाराचा असा खीस पडणारी बाजू आहे. या बाजूने मी बटाटा आता किसून घेणार आहे, कारण आपल्याला भजी बनवण्यासाठी जाडसर असा मोठा असा खीस लागणार आहे. त्यामुळे मी मोठ्या साईड कडूनच खिसून घेणार आहे. आता आपला किस खिसून झालेला आहे. बघू शकता इथे जाडसर असा झालेला आहे किसून. तर याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून तो स्वच्छ धुवून घेणार आहोत. बघू शकता इथे मी किस असा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो मोकळा असा करून घेतलेला आहे.
इथे मी 5-6 मिरच्या हिरव्या घेऊन त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर मी थोड्या मिरच्या जास्तच घेतलेल्या आहेत, कारण या मिरच्या कमी तिखट आहेत, त्यामुळे मी ह्या 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि ही मिरची जास्त तिखट आहे, ही मी मिरची एकच घेतलेली आहे. बघू शकता ही अशी डार्क मिरची आहे, याचे पण तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला तिखट कमी जास्त हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची वापरू शकता. तर ही आता एका मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहे मी. मिरची ही बारीक करून झालेली आहे. असा जाडसर असाच मिरचीचा ह्या हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. इथे मी एक रिकामा बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हा आता किस टाकून घ्यायचा सगळा बटाट्याचा. बघू शकता असा सुटसुटीत असा किस झालेला आहे, धुवून असा स्वच्छ घेतल्यामुळे. याच्यामध्ये आता बारीक केलेला शाबू टाकून घ्यायचा. अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत ते टाकून घ्यायचे. इथे मी पाव चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे, तो टाकायचा. आपल्याला चवीनुसार मीठ लागणार आहे. इथे मी सेंधव मिठाचा वापर करणार आहे. चवीनुसार सेंधव मीठ टाकून घ्यायचं. हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा. इथे मी 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, तर आणखी अर्धा चमचा टाकायचा आहे. 1.5 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. तर आता हे सर्व कोरडे पदार्थ एकत्र करून घ्यायचे. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे व्यवस्थित असं. इथे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण 1 चमचा शेंगदाणा कूट टाकून घेणार आहे. तो भाजलेला आहे शेंगदाणा कूट आणि असा जाडसरच आहे केलेला, तर तो टाकून घेतलेला आहे. इथे मी 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, इथे मी फूड कलर घेतलेला आहे, ऑरेंज कलर, अगदी पाव चमचा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. मिक्स करायचं.
याच्यामध्ये अगदीच थोडं 2 ते 3 चमचे पाणी टाकून घ्यायचं. 3 चमचे मी पाणी टाकून घेतलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं चमच्याने सर्व एकत्र. आता मी हाताने व्यवस्थित असं हे मिक्स करून घेणार आहे. अगदी असं चोळून चोळून मिक्स करायचं, जेणेकरून आपला शाबू पूर्णपणे भिजला जाईल. आणखी थोडंसं मी पाणी टाकणार आहे. थोडंसं असं शिंपडून घेतलेलं आहे मी इथे पाणी आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. छान असं मळून घ्यायचं. आपल्याला आणखी थोडंसं पाणी लागणार आहे, कारण याची भजी बनवायची आहे, त्याच्यामुळे भज्याला जसं हवं आहे तसंच बॅटर तयार करून घेणार आहे. इथे मी आणखी थोडंसं पाणी लागणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे, कारण जास्त पातळ केलेलं नाही, आपल्याला क्रिस्पी असे भजी पाहिजेल आहेत, त्याच्यामुळे मी असं घट्ट असंच पीठ ठेवलेलं आहे, कारण या घट्ट पिठामुळे आपली भजी अशी क्रिस्पी अशी होणार आहेत, कुरकुरीत अशी. जास्त पातळ पीठ केल्याने क्रिस्पी भजी होणार नाही, त्याच्यामुळे मी असं घट्टच करून ठेवलेलं आहे शाबू आणि बटाट्याचं बॅटर हे. तर आता हे बॅटर आपण 10 मिनिटं मुरवून घेणार आहोत. झाकण झाकून इथे मी 10 मिनिटं पीठ हे मुरवून घेणार आहे. आता आपली 10 मिनिटं झालेले आहेत, पीठ मुरलेलं आहे, बघू शकता पीठ ही मुरलेलं आहे. तर आता आपण याची भजी बनवून घेणार आहोत. तर एकीकडे मी पीठ मुरेपर्यंत गॅस ऑन करून पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल ही गरम झालेलं आहे. तर आता आपण भजी बनवून घेऊया. तर इथे छोटे छोटे असे भजी सोडून तळून घ्यायचे.
जास्त मोठे तळून घ्यायचे नाहीत भजी, छोटे छोटे असेच तळून घ्यायचे. बघू शकता एवढा छोटा मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. याच प्रकारे मी सर्व भजी सोडून तळून घेणार आहे. इथे तेलामध्ये भजी सोडून झालेले आहेत. तर आता हे एका बाजूने पलटून घेऊया. गॅस मिडियम हीटवरच ठेवलेला आहे. अगदी अलगद हाताने पलटी मारून घ्यायची. एक एक करून सर्व उलटून घेऊया. सर्व भजी दुसऱ्या बाजूने पलटी मारून झालेले आहेत. आता मस्तपैकी असे तळून घ्यायचे दोन्ही बाजूने, कुरकुरीत असे होईपर्यंत. तेलाचे बुडबुडेही कमी यायला लागलेले आहेत, म्हणजे आपली भजी तळून झालेली आहे. ही आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता इथे गोल्डन असा कलर पण खूप छान आलेला आहे आणि क्रिस्पी असे भरपूर असे बनलेले आहेत. तर आता एका बाउलमध्ये काढून घेऊया सर्व भजी. भजी काढून झालेले आहेत. तर याच प्रकारे मी राहिलेल्या पिठाची भजी बनवून घेणार आहे. सुरुवातीला गॅस थोडा हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आणि नंतर ना भजी टाकल्यानंतर मीडियम हीटवर ठेवून घ्यायचा आणि पूर्णपणे क्रिस्पी अशी भजी तळून घ्यायची. बघू शकता इथे माझे सर्व भजी सोडून झालेले आहेत तेलामध्ये. आता ही मस्तपैकी अशी तळून घ्यायची गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. हेही भजी तळून झालेले आहेत. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करून घेऊया.
भजी म्हटल्यानंतर मिरची तर तोंडी लावायला आलीच पाहिजे. त्यासाठी मी इथे मिरच्या 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या आता आपण तळून घेऊया. तर या मिरचीला मधून अशी चीर पाडून घ्यायची चाकूच्या साहाय्याने आणि तेलामध्ये टाकून घ्यायची. तळून घेऊया आता मिरच्या. मिरची पण तळून झालेली आहे, ती आता आपण काढून घेऊया भजीवरती. इथे माझी गरमागरम अशी उपवासाची भजी तयार झालेली आहे. बटाटा आणि शाबूची ही भजी आहेत. तर ही भजी अशी भरपूर अशी क्रिस्पी अशी तयार झालेली आहेत, कुरकुरीत. बघू शकता इथे कुरुम कुरुम असा आवाज येतो याचा, बघू शकता. ही जर माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझा कोणताही व्हिडिओ असो स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.